Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
रविवारची पहाट दोन जण बाईकवर आले आणि बॉलिवूडचा भाईजान सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटसमोर गोळीबार केला. एक नाही, दोन नाही, तब्बल पाच राऊंड फायर करण्यात आले. हा गोळीबार झाला तेव्हा सलमान खान घरातच होता. आता यामध्ये कोणी जखमी झालं नसलं तरी प्रश्न हा होता की दबंग सलमान खान कोणाच्या निशाण्यावर असू शकतो? सलमान खानला संपवायला नक्की निघालंय तरी कोण? आणि अशातच एक नाव समोर आलं, ते म्हणजेच anmol bishnoi. एक Facebook पोस्ट व्हायरल झाली ज्यामध्ये अनमोल बिश्नोईनं हा फक्त ट्रेलर आहे असं म्हणत आपणच या गोळीबाराला जबाबदार आहोत याची कबुली दिली. आता anmol bishnoi नक्की कोण आहे, त्या व्हायरल पोस्टमध्ये नक्की लिहिलंय तरी काय आणि सलमानच्या घरावर गोळीबार करण्याचा कट त्याने का रचला, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहिल्यांदा तर व्हायरल होणाऱ्या त्या Facebook पोस्टमध्ये नक्की काय आहे ते सांगते. anmol bishnoi याच्या नावानं ही पोस्ट होती. यामध्ये असं लिहिलंय, आम्हाला शांतता हवी आहे. सलमान खान हा फक्त एक ट्रेलर होता जेणेकरून तुला आमच्या ताकदीचा अंदाजा येईल. आमच्या सामर्थ्याची आणखी चाचणी घेऊ नकोस. हा पहिला आणि शेवटचा इशारा आहे. यानंतर रिकाम्या घरावर गोळ्या झाडल्या जाणार नाहीत आणि तुझ्या दाऊद आणि छोटा शकीलला तू देव मानतोस, त्यांच्या नावांची आम्ही दोन कुत्री पाळलेली आहेत. मला जास्त बोलायची सवय नाहीये. जय श्रीराम, जय भारत. ब्रॅकेटमध्ये Lawrence Bishnoi group, Goldy Brar, Rohit Godara, Kala Jathedi या नावांचा या पोस्टमध्ये पुढे उल्लेख करण्यात आला होता. आता anmol bishnoi हा लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ असल्याचं बोललं जातंय. सिद्धू मुसेवाला प्रकरणामध्ये देखील anmol bishnoi मुख्य आरोपी होता. मिळालेल्या माहितीनुसार anmol bishnoi सध्या कॅलिफोर्नियामध्ये आहे. सिद्धू मुसेवालाच्या हत्येनंतर तो भारतातून पळून गेला होता. राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एन I एनं त्याच्याविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं होतं. मात्र या दरम्यान तो बनावट पासपोर्ट बनवून देशातून पळून गेला होता. anmol bishnoi बऱ्याचदा त्याचं स्थान बदलत असतो. गेल्या वर्षी तो केनियामध्ये स्पॉट झाला होता. सध्या anmol bishnoi हा अमेरिकेत लपून बसला असल्याचं बोललं जात आहे. anmol bishnoi या अकाउंटवरून जी पोस्ट करण्यात आलेली आहे या पोस्टचा I P address देखील कॅनडातील असल्याचं समोर आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार फायरिंगचा हा जो कट आहे तो अमेरिकेत रचला गेल्याचंही समोर आलंय. आता मुंबई पोलिसांच्या हाती जे सीसीटीव्ही फुटेज लागले आहेत त्यामध्ये आरोपींचे चेहरे दिसून आलेले आहेत. यात एका आरोपीची ओळख पटलेली आहे, त्याचं नाव राहुल उर्फ कालू असं आहे. कालू हा हरियाणातील गुरुग्रामचा रहिवासी आहे. काही महिन्यांपूर्वीच रोहतकमध्ये भंगार व्यापारी सचिनची गोळ्या झाडून हत्या केल्याचा त्याच्यावर आरोप झाला होता आणि त्याच्यातून तो फरार झाला होता. विशाल, राहुल, कालू या नावांनी तो ओळखला जातो. कालू हा परदेशात राहणाऱ्या गँगस्टर रोहित गोदारासाठी काम करतो. रोहित गोदारा म्हणजेच ज्याच्याकडं बारापेक्षाही जास्त प्रोफेशनल शूटर्स आहेत.
रोहित गोदारा राहायला जरी अमेरिकेत असला तरी देशातल्या अनेक राज्यांमध्ये त्याची पोहोच आहे. anmol bishnoi यानं फायरिंगची जबाबदारी रोहित गोदारा याच्याकडे सोपवली असल्याचं बोललं जातंय. आता बिश्नोई गँगचं सलमान सोबत नक्की काय वाकडं आहे याबद्दल बोलायचं तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये हम साथ साथ है चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सलमान खान राजस्थानमध्ये होता. त्यावेळी त्यानं दोन वेळा चिंकारा हरणांची शिकार केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. बिश्नोई समाज निसर्ग पूजक असून या समाजामध्ये हरणांना देवासमान मानलं जातं. हरणांची शिकार केल्याचा आरोप असल्यामुळे बिश्नोई समाजाचा सलमान खानवर प्रचंड राग आहे. यामुळेच सलमान खान बिश्नोई गँगच्या रडारवर आहे. बिश्नोई गँग सातत्याने चर्चेत राहण्यासाठी हाय प्रोफाईल लोकांना लक्ष्य करते असं सुद्धा बोललं जातं. या व्हायरल Facebook पोस्टमध्ये हा फक्त ट्रेलर आहे असं सांगण्यात आलंय. आता ट्रेलरलाच जर एवढा राडा होत असेल तर पुढे पिक्चर कसा असणार आहे याची कल्पना देखील करवत नाही. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? तुमची या सगळ्यांवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.